नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार, आज 30 नोव्हेंबर 2025 रोजी आज हाळीचा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. बैल मोठ्या प्रमाणात आता बाजारात येत आहे, तर बघून घ्या अशा प्रकारचा आज बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. मित्रांनो, तुमच्या काही कमेंट येत होत्या त्यामध्ये की हा बाजार कुठे आहे वा. मित्रांनो, हा बाजार हाळी या गावामध्ये भरतो. तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील हा बाजार आहे. हा बाजार शनिवारी भरायला सुरुवात होतो आणि रविवारी बाजार फुल भरलेला असतो आणि सोमवारी हा बाजार संपतो. मित्रांनो, हा बाजार दरवर्षी दसऱ्याला भरायला सुरुवात होते बाजार आणि एप्रिल ते मे महिन्यापर्यंत हा बाजार चांगला चालतो. नंतर हा बाजार बंद असतो आणि जो बाजार आहे म्हशीचा किंवा शेळ्याचा तो खाल्या या टावरच्या खाल्या साईडला भरतो आणि तो पावसाळ्यात पण चालू असतो. बैल हे कमी प्रमाणात असतात बाजारात, जास्त करून म्हशी आणि शेळ्या बाजारात भरपूर येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. किंमत
किंमत 81.
81 सांगाय. दाती 4-4 आहेत का?
दाती 4-4.
नंबर 1 आहे. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला जोड आहे. 81 सांगायची इथं. कामाला कसे तो?
ते आम्हाला नंबर 1 आहे.
कामाला चांगलीच. बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हा, दोन्ही गरीब.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव घ्या, राजकुमार विनायक बरोडे.
सांगा. हां, आपला मोबाईल नंबर?
मोबाईल 96 57 82 86 60.
96 57 82 86 60. ठीक. कसे दाताला?
हे दाताला एक आदात एक दोन आहे.
बरं, आता दोन दातमध्ये जोड आहे का?
हा,
बरं, काय सांगायचं या जोडीची?
त्या जोडीचे 1.45.
हां, 1.45 का?
हा, हो, कामाची गॅरंटी, गरीब.
बरं, कामाला चांगलं आहे का? बरं बरं, पूर्ण गरीब, पूर्ण खात्रीशीर बैल आहे का?
हो, पूर्ण गॅरंटी. हो, खात्रीशीर.
हे जोड
हे जोड दाताला सहा सहा दात आहे.
दाताला सहा सहा दात. या जोडीची काय सांगायची किंमत?
ह्या जोडीची 1.45.
हां, 1.45. गरीब आहेत का दोन्ही? कामाला चांगली आहेत का?
हो, आपल्या पशी माल गरीब आणि कामाच्या गॅरंटीचा माल असतो.
बरं बरं, पूर्ण खात्रीशीर बैल भेटतात आपल्याकडं.
हा, खात्रीचा माल.
बरं, समोरच्या जोडीची?
समोरच्या जोडीची, ह्या जोडीची 2.40.
2.40. दाती कशी ते?
त्या दाताला एक आदत एक दोन आहे.
आता दोन दातमध्ये जोड आहे का?
हा,
बरं, बघून घ्या मित्रांनो, आता दोन दातमधला जोड आहे.
यांची 2.40.
2.40 सांगायला.
हो हो हो, कमी जास्त पूर्ण रेटमध्ये कमी जास्त करून देऊ की, असं कसं
बरं, कमी जास्त होतील ना किमतीला? बरं बरं बरं
वस्तूचा भाव करून देऊ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देऊ, त्यांनी पण मोल केले पाहिजे.
बरं बरं बरं, सौद्याला काही नाही कमी जास्त करून देणारच समजा.
हो, कमी देणार.
ह्या जोडीची
त्या जोडीची 2.55.
2.55 सांगायचं.
हो,
बरं, दाताला कसे ते?
दाताला दोन दोन दात आहेत.
दाताला दोन दोन झाले इथं.
हो,
बरं, गरीब आहेत का हे?
हो, गरीब आहे.
बरं बरं. कामाला दोन्ही खांदी सारखे चालतात का?
हो, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे पूर्ण केसभर बी बट्टा असला कुठं तर बी काही नाही, सौदा झाल्यास पण परत.
बरं बरं, परत घेणार. काही बट्टा गिट्टा काही निघाला, बैल बसला काही झाला तरी.
हो, परत. हो, बट्टा. गिरायकाची जरी चकली जरी झाली तरी बघितल्यानंतर सौदा देखील कॅन्सल.
बरं बरं
बट्टा तरी नाही, तरी पण शंका वाटली तर बी परत.
बरं बरं. शक्यतो पूर्ण आपल्याकडे खात्रीशीर असतातच बैल.
हो, खात.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
आपलं नाव आकाश नारायण कलुरे, राहणार चाकूर.
हां, मोबाईल नंबर आपला?
मोबाईल नंबर 8788 18 98 73.
सांगा. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, देवणी जोड आहे. भैया दाताला कसे आहेत?
आदत आहे.
दोन्ही आदत का? कामाला लावलीत का?
कामाला चालू.
चलो, कशा कशाला लावली तर?
सगळेच काम.
सगळ्या कामाला चालली आहे इथं.
गाडी, बैलगाडी, नांगर सगळं.
बरं बरं, सगळ्या कामाला चालली आहे इथं. मित्रांनो बघून घ्या, सारखा एकदम जोड आहे जबरदस्त असा. बघून घ्या, टॉप क्वालिटीचा जोड आहे, फुल तयारीमधलं बघून घ्या. गरीब आहेत का दोन्ही?
जुने बी गरीब, लहान लेकरू धरू द्या की.
बरं बरं, लहान लेकरांना धरू द्या. बरं बरं. किमतीला काय सांगायचं?
2.25.
2.25 लाख सांगायचं इथं.
हां.
बरं बरं, फायनल कुठपर्यंत सोडायचे?
गिरायक मागण्यावर आता.
कमी जास्त होणार समजा.
कमी जास्त होतं.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे ना कामाची मारण्याची?
पुरं पुरं गिरायक.
ठीक आहे, आपलं नाव नंबर सांगा.
नाव जाधव मारुती, मुक्काम पोस्ट डोंगरज.
हां, बरं, आपला नंबर?
नंबर 9325 3664 54.
9325 36 64 54. ठीक आहे, वडा थोडं पुढे. किती? 1.85 सांगायचे ना? दाताला कसे तर?
दोन दोन.
दोन दोन. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीचं जोड आहे. 1.85 सांगायचे, दाताला दोन दोन झाले तर. कामाला कसे तर?
कामाला लावून घ्या साहेब.
बरं, लावून कामाची मारण्याची गॅरंटी आहे का बरं बैलाची?
फुल गॅरंटी.
त्याला इकडे का बघून घ्या मित्रांनो, पांढऱ्या पांढऱ्या कलरमधलं जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. ह्या जोडीची इकडे
1.45.
1.45. दाती कशी ते?
करदात आहेत.
कडदात. पलीकडला 4 4.
चार चार दात.
त्याची काय सांगेल?
1.35.
1.35. कामाला चांगलीत का?
नंबर एक आहेत, नंबर एक.
पलीकडला त्याची 4 4.
ते चार चार आहेत.
त्याची काय सांगायची?
1.40.
1.40. पूर्ण गरीब का बैल?
पूर्ण गरीब कामाची गॅरंटी.
बरं, ह्याची 1.85 सांगायली तर. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
दूध का तर कमी जास्त करून.
कमी जास्त करून देणार. बरं, आपला नंबर सांगा एकदा. नंबर सांगा.
89 51 00 5164.
89 51 00 5164. ठीक ठीक.
Dasharath Waghmode.
मित्रांनो बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे, देवणी बैल आहे. बघून घ्या हाईटला ह्याला किती. दाताला कसं आहे बैल?
चार चार.
4 झाल्या का? बरं बरं. काय सांगायचं?
1.5.
1.5 सांगायचं इथं. कामाला ह्याला चालेल का चांगला?
कामाची फुल गॅरंटी.
बरं, गरीब आहे ना?
गरीब.
कुठं बैलाला बट्टा काय?
काहीच नाही.
मित्रांनो बघून घ्या, घाटाला एकदम छाट आहे, घोड्यासारखा बैल आहे. बघून घ्या मागच्या पुढच्या पायामध्ये.
आपला नंबर सांगा एकदा.
89 51 00 5164.
89 51 00 5164. ठीक. हे जोडायचं काय सांगाय तू?
1.5 लाख.
1.5 लाख. दाताला कसे तर?
6 6.
दोन्ही सहा सहा दात झाले इथं. कामाला कसे बैल? चांगलं. गरीब आहेत का दोन्ही? काय सांगाल बैलाची किंमत?
65.
65,000. दाताला कसं आहे?
6.
सहा दात झालेला आहे. कामाला कसं आहे?
कामाला नंबर एक आहे.
बरं, 65,000 सांगायचं. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
55.
55ला सोडणार तर. बरं बरं, आपला नंबर सांगा एकदा.
8600 51 90 36.
8600 51 90 36. गरीब आहे का बैल?
हो, चांगला आहे घरी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमधला जोड आहे. बाय दाताला कशी ती?
6 6.
सहा सात का? काय सांगा त्याची?
त्यांची 1.5.
1.5. कामाला ह्याला कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर. गरीब आहेत का दोन्ही?
हो, लय गरीब गॅरंटी होतील.
1.5 सांगायचं, कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी?
गिरायक आल्यावर देऊन टाकू कमी जास्त.
गिरायक आल्या कमी जास्त होतील. हे एकाची 45.
त्याचे 45.
दाती कसं आहे ते?
हां, 4
दाताला कसं आहे ते? चार दात झालेला आहे. कामाला लावलेलं का ते?
लावलेले.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार दात झालेला आहे. ह्या जोडीची 1.10.
त्यांची 1.10. आता ते हो, कामाला चाललेले.
आदत का दोन्ही? कामाला चालली आहेत का? हलक्या कामाला हाणली आहेत का जड कामाला आहे?
हो, हलक्या हलक्या सर.
हलक्या कामाला हाणली तिथे. हे पलीकडे लाल गोळी 1.5.
त्यांची 1.35.
दाती कशी ते?
4 4.
हे मधला काळा एकल का?
हो, एकल का.
त्याचे काय सांगायचं?
त्याचे 55.
55. हा दाताला कसं आहे ते?
6.
सहा दात झालेलं आहे. पलीकडला जो 1.5.
त्यांची 1.5.
दाती कशी आहेत ते?
आता ते हो, लय गरीब, कामाला चाललेली.
आदत. गरीब आहेत का? बरं, पूर्ण खात्रीशीर बैल.
हो, फुल.
दर बाजारी असतात का आपल्याकडे?
हो, दरबार.
बरं. मित्रांनो बघून घ्या, दर बाजारी असतात यांच्याकडे बैल. दोन दोन या साईडला एक आहे, बघून घ्या. आपला नंबर सांगा एकदा.
70 83 25 79 20 20.
70 83 25 79 20. आपलं नाव?
करीम मिर्झा.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमधला जोड आहे. आपला का जोडी?
1,30,000.
1,30,000 सांगायत का?
जाते आल्यात.
बरं, दाती आली इथं. बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या कलरमधला जोड आहे. 1,30,000 सांगायचं. कामाला ह्याला कसं आहे?
हा, नंबर 1.
कामाला कसं आहे जोड? बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हां,
1,30,000 सांगा इथं. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक काय ते कमी जास्त करून द्यावं लागते.
कमी जास्त होतील.
हां
बरं, पूर्ण गॅरंटी का कामाची मारण्याची?
हां, कामाची गॅरंटी.
बरं, आपलं नाव नंबर सांगा.
गाव उंबरगाव म्हणा, नाव परशुराम काशीनाथ केसगिरे.
आपला नंबर
मोबाईल नंबर 80072 08828.
80072 08 सांगा.
800 80072 08828.
पूर्ण सांगा एकदा. ठीक आहे. एकच आहे जोड आपला हे.
हां.
ठीक. हां, हे काय हे दोन.
हो का?
काय सांगा जोडीचे?
1.5 लाख.
1.5 लाख. दाती कसे आहेत?
एक चार, एक सहा हजार.
कोणता चार आहे? पलीकडा चार, हे सहा झालेले आहे का? मित्रांनो बघून घ्या, चार दात सहा दात मधला जोड आहे. काळ्या भांड्यामध्ये कलर आहे, बघून घ्या. हाईटला याला सारखा जोड आहे.
1.25 लाखाला बसतेच बघा.
1.25 लाख, 1.25 लाख सांगायचे. बरं बरं. फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे?
1.25 लाख.
1.25 लाखच, कमी जास्त होणारच नाही मग.
नाही नाही.
बरं बरं. नाव आणि नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर मला काय काढता येईल. धोंडीबा लोंढे.
गाव?
सुकणे.
सुकणी. तालुका जिल्हा कोणता आहे आपला?
हे जिल्हा लातूर, तालुका उदगीर.
ठीक आहे. दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दोन. काय सांगायचं?
31.
31 सांगायचं. मित्रांनो बघून घ्या, 31 सांगायला, दाताला दोन दोन दात झाले इथं. कामाला चाललेलं आहे का?
मग चालेल चालेल.
बरं बरं. कशा कशाला लावले इथं?
सगळं.
सगळ्या कामाला चालले इथं.
हां, हे गाडी नाही.
बरं बरं. गाडी लावली नाहीत फक्त.
नाही, गाडी नाही आपल्याकडे.
31 सांगायला इथं.
ठीक.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
हां, फायनल 1.10, 1.15.
फायनल 1.10, 1.15. 80ला होणार नाहीत का?
नाही नाही नाही.
नाही होणार. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमधला जोड आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा.
माणिक रतन राठोड.
हां, मोबाईल नंबर आपला?
माणिक रतन राठोड. मोबाईल नंबर नाही मला यायचं.
नाही का? गाव आपलं?
मुंडा पण दाबका.
तालुका जिल्हा?
तर मुखेड तालुका, जिल्हा नांदेड.
ठीक आहे. हे कोणाचं बैल आहे?
आपला.
बरं बरं. ह्याची काय सांगायचं?
त्याचे 45.
45. दाताला कसं आहे?
6.
सहा दात. कामाला ह्याला कसं आहे?
कसले कामाला लावू.
बरं बरं. एकल गाचं का का जोड होता?
हां, जोड आहे घरी.
बरं बरं. किंमत काय सांगा त्याची?
45.
45,000. बरं, सांगा 45, कमी जास्त
होते ना, दिला.
होतील कमी जास्त.
हां, होते ना.
बरं, नंबर आहे का तुमच्याकडं?
नंबर आहे पर घ्यावा लागेल.
सांगा बरं. बरं, गावाचं नाव सांगा.
गुंड पण दाबका.
तेच मुखेड तालुका.
हां, मुखेड तालुका. भाऊ जाऊ दोघं.
ठीक आहे, काय अडचण नाही.
मार.
मित्रांनो बघून घ्या गोरीत. काय वयाची गोरीत?
दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाची का? काय सांगायची किंमत?
90.
90,000 सांगायली तर.
हां,
मित्रांनो बघून घ्या, दीड दीड वर्षाची गोरी तर 90,000 सांगायली तर. काळा बांडा कलर आहे, बघून घ्या गोऱ्यांचा. बरं, सांगाय 90 सांगायला, फायनल कुठपर्यंत सोडायचे?
द्यायचे 85 82 पर्यंत द्यायचे.
85 82ला द्यायचे. आपला नाव आणि नंबर सांगा एकदा.
बालाजी फकीरा पवार.
हां, मोबाईल नंबर आपला?
99 21 70 43 52.
99 21 70 43 52. ठीक.